राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीने बोगस दोषी असलेल्या दिव्यांग कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई होत नसल्याने नाईलाजाने दिनांक एकोणवीस एक दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याबाबत माननीय मिताली सेठी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. तसेच दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्या बाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. श्री नरेशचंद्र जोशी यांच्यावर दोन हजार सोळाचे कलम एक्क्याण्णव नुसार कारवाई करावी. महासंघाचे पदाधिकारी डॉक्टर मंगेश वाघमारे यांच्यावर अन्याय करून दबाव देत मानसिक त्रास देणारे वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सर्व शासकीय दिव्यांग कर्मचारी यांची मेडिकल फेर तपासणी करण्यात आली पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत दिव्यांग बांधवांच्या हक्कांचा पाच टक्के निधी वाटप करण्यास दिरंगाई करणाऱ्या दोषींवर शिस्तभंग व दप्तर दिरंगाई कायद्यान्वये कारवाई करावी. दिव्यांग कायदा दोन हजार सोळाची कार्यशाळा आयोजित करून ठोस अंमलबजावणी करण्यात आली पाहिजे. तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत दिव्यांगांसाठी रात्र निवाऱ्याची उभारणी करावी. स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना गाडे उपलब्ध करून द्यावे. खासदार आमदार निधीतून दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधीचा विनियोग करावा. शासकीय व निमशासकीय इमारतीचे ॲक्सेस ऑडिट व चौकशी समिती नेमण्यात आली पाहिजे. एकंदरीत दिव्यांग बांधवांच्या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. त्यावेळी उपस्थित राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघाचे पदाधिकारी श्री शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष श्री राजाभाऊ कुवर, जिल्हाध्यक्ष श्री मंगेश वाघमारे, कर्मचारी महासंघ उपाध्यक्ष श्री कुवरसिंग पराडके, जिल्हा कार्याध्यक्ष श्री अरविंद शिंदे, जिल्हा उपसरचिटणीस यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आज दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडमांना आज उपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे. उपोषण का करावं लागतं आहे? बोगस दिव्यांग जे आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे, त्याशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या चिकन स्टाईल त्या त्यांचं ॲक्सेस ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे. नंतर कलम सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीसनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा पाच टक्के निधी वाटप करण्यात येत नाही, तो वाटप करणं बंधनकारक आहे. जे अधिकारी या विविध मागण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या एकोणावीस तारखेला एकोणावीस एक दोन हजार सव्वीसला आमचं आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे. तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे हे करावं. त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण हे आमच्या अडचणी, आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती सर्व दिव्यांग बांधव. नमस्कार.